Mumbai Mumbai म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मोठे मोठे मॉल्स, उंच उंच इमारती, रेल्वेचं जाळं, अत्याधुनिक सगळ्या उपलब्ध असलेल्या सेवा, तंत्रज्ञान, इंडस्ट्री. पण जर मी तुम्हाला सांगितलं की या मुंबईच्या परिसरात आपल्याला जवळजवळ पाच हजारच्या आसपास हेरिटेज स्ट्रक्चर्स आहेत, तीन वर्ल्ड हेरिटेज साईट्स आहेत, दोनशे सव्वीस लेणी आहेत, बावन्नच्या जवळपास किल्ले आहेत, तर Mumbai is the city which has highest density of archaeological sites in Asia. आश्चर्य वाटलं ना? कारण मुंबईची आपली ओळख खूप वेगळी आहे. आपल्याला शाळेत हेच सांगितलं गेलं की मुंबई ही साधारण तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी जन्माला आली, कोणीतरी कोणाला तरी लग्नामध्ये सात बेटा आंदण दिली आणि मुंबईचा जन्म झाला. हे असं होऊ शकतं का? मी एक आर्किओलॉजिस्ट आहे, ट्रेंड आर्किओलॉजिस्ट. अनेक जागांवर जाऊन त्यांचा इतिहास ढुंढाळणं हे माझं काम आहे. मी मुंबईत जन्माला आलो, वाढलो, शिकलो आणि म्हणून मी मुंबईचा विचार वेगळ्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. मुंबईच्या जन्माची गोष्ट चालू होते साडेसहा कोटी वर्षापूर्वी, जेव्हा भारतातली सगळ्यात जुनी शहरं काशी, वाराणसी ही सुद्धा जन्माला यायची होती, गंगा यायची होती, हिमालयाचा जन्म व्हायचा होता. जेव्हा भारत आत्ता आहे तिथे नव्हताच, कुठेतरी हिंदी महासागरात तरंगत होता. मी जर असं म्हटलं तर ही अतिशयोक्ती होणार नाही की मुंबईच्या जन्मासाठी डायनासोर्सना मरायला लागलं. That was the age of end of Jurassic age. ह्या काळातली ही गोष्ट आहे. आपण जेव्हा मुंबईचा विचार अशा पद्धतीने करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की साडेसहा कोटी वर्षापूर्वी कुठेतरी ज्वालामुखीच्या उद्रेकातून दख्खनच्या पठाराबरोबर मुंबईचा जन्म झाला आणि मग अनेक वर्ष तिथे शांतता होती, काहीच घडलं नाही. साधारण एक लाख दीड लाख वर्षापूर्वी पहिल्यांदा माणूस मुंबईत राहायला आला. हा पहिला माणूस मुंबईत कसा आला? हा पहिला माणूस मुंबईत बहुतेक चालत आला असावा. अर्थात आपण ज्या मुंबईचा विचार करतोय ना, ते एक मुंबई म्हणून छोटंसं दिसणारं बेट नाहीये किंवा बेटांचा समूह सुद्धा नाहीये. आपण एका मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनचा विचार करतोय, विरारपासून अलिबागपर्यंत.
मुंबईत कांदिवली नावाच्या उपनगरात आपल्याला साधारण लाख दीड लाख वर्षापूर्वीच्या मानवाच्या वस्तीचे अवशेष मिळालेले आहेत. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीला लागून एक छोटासा नाला वाहतो. कधी काळी ती एक नदी होती, त्याच नदीच्या पुराच्या गाळामध्ये ही अश्मयुगीन हत्यारं आपल्याला सापडलेली आहेत. अनेक वर्ष हा माणूस इथे राहिला, तो बहुतेक चालत आला असावा असं मी म्हटलं. हिमयुगात समुद्राची पातळी खूप खालती गेली होती. ती किती खालती गेली असावी याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. जेव्हा प्रिन्सेस डॉकचं काम चालू होतं ना, तेव्हा प्रिन्सेस डॉकच्या बांधणीसाठी त्यांनी समुद्रात खड्डे खोदले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की समुद्रात जो गाळ आहे त्या गाळाखाली अख्खं फॉसिलाइज्ड जंगल आहे. त्या जंगलातनंच हा माणूस चालत आला असावा. हळूहळू समुद्राची पातळी वाढली आणि आज आपल्याला जी मुंबई दिसतीये ती मुंबई आपल्या समोर आली. मग मुंबईचा नगर म्हणून कधी विकास झाला? मुंबईच्या उत्तरेला नालासोपारा म्हणून एक गाव आहे, ज्याला आपण आता वसई विरार महानगरपालिकेतलं एक गाव म्हणून ओळखतो. त्या नालासोपारातलं जे सोपारा आहे तिथे हा अशोकाचा शिलालेख आपल्याला सापडला होता. सम्राट अशोक जो साधारण तेवीसशे वर्षापूर्वी राज्य करून गेला, ज्याचं राज्य बिहारमध्ये होतं आणि तो या परिसरात येऊन गेला असावा. याच काळात मुंबईच्या परिसराची खरी ओळख निर्माण झाली आणि ती ओळख होती व्यापार. मुंबई म्हणजे व्यापार, मुंबई म्हणजे आधुनिकता, मुंबई म्हणजे स्थलांतरितांचं वास्तव्य. मुंबईमध्ये गेल्या लाख दीड लाख वर्षामध्ये शेकडो स्थलांतरित आले, राहिले, इथेच रुजले. त्यांनी या मुंबईला बरंच काही दिलं आणि मुंबईनी त्यांना घडवलं. कान्हेरीच्या लेण्यामध्ये आपल्याला हा दोन मदारीचा उंट दिसतो. वास्तविक दोन मदारीचा उंट हा काही भारतात सहसा सापडणारा प्राणी नाही. ह्याला आपण बॅक्ट्रियन कॅमल किंवा मंगोलियन कॅमल म्हणून ओळखतो, जो मध्य आशियामध्ये सापडतो. मुंबईपासून अगदी सगळ्यात जवळची जी जागा आहे जिथे आपल्याला हा दोन मदारीचा उंट सापडतो ती म्हणजे लडाख. मग हा उंट इथे कसा आला? व्यापाऱ्यांबरोबर, भिक्षूंबरोबर हे कलाकारही त्या व्यापारी मार्गांमधनं मुंबईला आले. अर्थात ही गेल्या दोन हजार वर्षाची मुंबईची परंपरा आहे. मुंबईनी फक्त व्यापाऱ्यांनाच सांभाळलंय असं नाही, तर त्या व्यापाऱ्यांनी एक कलेचं केंद्र सुद्धा या मुंबई शहरामध्ये घडवलंय. हा दोन मदारीचा उंट त्याचं एक आदर्श उदाहरण आहे.
मुंबईच्या गोष्टीत अनेक कथा, उपकथा आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईचे उल्लेख बायबलमध्ये येतात, मुंबईचे उल्लेख रामायण आणि महाभारतामध्ये येतात. सोपारा, वाळकेश्वर, बाणगंगा, हिंदू, बौद्ध आणि जैन साहित्यात अनेक ठिकाणी या तीर्थक्षेत्रांचा उल्लेख येतो. ह्याच व्यापाऱ्यांनी ही तीर्थक्षेत्र घडवली आणि तीर्थक्षेत्र जपली. याच तीर्थक्षेत्रांवरती एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जन्माला आल्या. आज मुंबईमध्ये आपल्याला दहा बारा विद्यापीठांचे कॅम्पस दिसतात. त्याचा इतिहास दोन हजार वर्ष मागे जातो. अख्ख्या आशियामध्ये स्वतःचं एक अस्तित्व कोरून ठेवणारा कान्हेरीचा एक भिक्षू संघ, जो एक महत्त्वाचं अध्ययन केंद्र म्हणून जन्माला आला आणि सोळाशे वर्ष अविरत ज्ञानदानाचं कार्य करत होता. मुंबई ही मुंबई झाली. या मुंबईला नाव कसं मिळालं? आपल्याला असं सांगितलं जातं की मुंबादेवीवरनं मुंबई हे नाव पडलं. पण आपल्याला हे माहिती आहे की मानववंशशास्त्रज्ञ आपल्याला सांगतात, अँथ्रोपॉलॉजिस्ट सांगतात की पहिले गाव येतं मग देव येतो. त्यामुळे देवाच्या नावावरनं गावाचं नाव येऊ नाही शकत. म्हणून मुंबईवरनं मुंबादेवी हे जास्त संयुक्तिक वाटतं. मग मुंबईला मुंबई नाव कसं मिळालं? आज आपल्यामध्ये प्रेक्षागृहात अश्विनी भिडे आलेले आहेत. हे जे मी आता सांगणार आहे ते मी सांगू शकतो ह्याच्या मागे त्या हे एक मोठं कारण आहे. मुंबई मेट्रो घडत होती. त्या मेट्रोचं काम चालू असताना आम्ही एक प्रकल्प उभा केला. साधारण दोन हजार नऊ दहा साली मी पहिल्यांदा विचार केला की मुंबईचा आर्किओलॉजिकल सर्व्हे करावा. हा आर्किओलॉजिकल सर्व्हे करण्यासाठी मुंबईत जागाच नव्हती. मुंबईत इमारती आहेत, गाड्या आहेत, पण पुरातत्वीय उत्खननासाठी जागाच नाही आहे. सर्व्हे करायचा कसा? जेव्हा मेट्रोचं काम चालू होणार होतं तेव्हा आम्ही अश्विनी त्यांना अप्रोच झालो आणि त्यांनी आम्हाला संपूर्ण पाठिंबा दिला. मेट्रो प्रकल्पांतर्गत आम्ही मुंबईचा आर्किओलॉजिकल सर्व्हे केला. हे फक्त मुंबईत होऊ शकतं. याच सर्वेच्या अंतर्गत बी ए आर सीमध्ये काम करत असताना आम्हाला हा शिलालेख सापडला. या शिलालेखामध्ये माहीम बिंबस्थान नाव म्हणून मुंबईचा उल्लेख आहे. याच्यात मुंबईतल्या मरोळ, मालाड अशा काही गावांचे पण उल्लेख आहेत.
ह्यावरून असं सिद्ध होतं की इसवी सनाच्या तेराव्या चौदाव्या शतकामध्ये या शहराचं नाव बिंबस्थान होतं आणि आज पुराविदांची एकवाक्यता आहे की या बिंबस्थानावरूनच मुंबापुरी हे नाव, मुंबई हे नाव, बॉम्बे हे नाव कुठेतरी जन्माला आलं. ह्याचा पोर्तुगीज किंवा ब्रिटिश यातल्या कुठल्याही राजसत्तेशी अथवा भाषेशी काडीचा संबंध नाही. मुंबई ही अनेक गावांची झालेली आहे. अनेक गावठाणं आज सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आपल्याला असं वाटतं ना की या रेल्वे स्टेशन्सला आपण नावं दिली. बिलीव्ह मी, आपणच काय, आपल्या अनेक पिढ्या इथे यायच्या आधीपासून ही गावं तिथे आहेत. यातल्या बऱ्याचशा गावांना हजार ते बाराशे वर्षाचा इतिहास आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर विरार, नालासोपारा, वसई, बोरिवली, मालाड, गोरेगाव, जोगेश्वरी, वांद्रे, मुलुंड, ठाणे, घाटकोपर, विक्रोळी ही सगळी गावं किमान हजार वर्ष जुनी आहेत. साधारण एक हजार वर्षापूर्वी इथे शिलाहार नावाचे राजे राज्य करत होते आणि त्यांची राजधानी होती ठाणे, म्हणजे श्रीस्थानक. या ठाण्यावरनं राज्य करत असताना त्यांनी या परिसरामध्ये शेती फुलवली, नगरं वसवली, मिठाचा मोठ्या प्रमाणात व्यापार केला आणि त्यातून आधुनिक मुंबईचा पाया घातला गेला. मुंबईच्या परिसरातच एक घोडबंदर नावाचं गाव आहे. तुम्ही ऐकलं असेल, या एस व्ही रोडला पूर्वी घोडबंदर रोड म्हणत असत. त्या घोडबंदर श या नावाचा पण एक वेगळा इतिहास आहे. साधारण बाराशे वर्षापूर्वी राष्ट्रकूट राजांच्या काळात घोडबंदर हे एक नवीन बंदर घडवलं गेलं, जिथे अरब व्यापारी घोडे आणून विकत होते. याच घोड्यांच्या जीवावरती राष्ट्रकुटांनी तीन पिढ्या, साधारण पंच्याहत्तर वर्ष कनोज ते कांचीपुरम राज्य केलं. हे घोडबंदर आपल्या मुंबईच्या कुशीत वसलंय. आज आपल्याला हेच माहिती आहे की घोडबंदरला एक पोर्तुगीजकालीन किल्ला आहे, परंतु घोडबंदरचा इतिहास पोर्तुगीजांच्या पूर्वी जवळजवळ सातशे वर्ष मागे जातो.
आम्ही मेट्रो प्रकल्पात काम करत असताना अशा अनेक गमतीशीर गोष्टी आमच्या समोर आल्या. या फोटोत जे तुम्हाला दिसतंय ना, तो एका साधारण अकराव्या बाराव्या शतकातला मंदिराचा स्तंभशीर्षाचा भाग आहे, पिलर कॅपिटल ज्याला आपण म्हणतो त्याचा हा भाग आहे. आणि हा कुठे सापडला असेल? माहीम स्टेशनच्या बाहेर सुलभ शौचालयाला लागून एका देवळामध्ये याची देवी म्हणून पूजा होते. आमच्या सर्वेमध्ये आम्हाला अशा अनेक गोष्टी सापडल्या. या शोधत असताना आम्हाला फक्त थोडासा दृष्टिकोन, थोडीशी दृष्टी बदलायची गरज होती. या गोष्टी तिथेच आहेत, गेल्या हजार वर्ष तिथेच आहेत, पण आम्ही त्या डॉक्युमेंट केल्या. भारतीय संस्कृतीचं एक फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, we recycle everything, we do not discard it. त्याचा चेहरा बदलतो, त्याचा उपयोग बदलतो, त्याचं नाव बदलतो आणि गोष्ट पुन्हा एकदा वापरायला घेतो. किचनमधली अनेक उदाहरणं यासाठी देता येतील, मी त्याच्यात शिरत नाही, पण हे एक चांगलं उदाहरण तुमच्या समोर आहे जिथे हा स्तंभशीर्षाचा भाग आज देवी म्हणून अजूनही माहीम स्टेशनच्या समोर पूजला जातो. बिलीव्ह मी, अशा मो पाचशेपेक्षा अधिक अँटिक्विटीज आम्हाला मुंबई परिसरात सापडल्या. ही मुंबईची नवी ओळख, म्हणजे जुन्या मुंबईची नवी ओळख आम्हाला मेट्रो प्रकल्पामधनं झाली. आम्ही हे सगळं धुंडाळत असताना पोर्तुगीज पूर्व मुंबईत किती व्यापारी केंद्र होती ह्याचा विचार आम्ही करत होतो. साधारण अठराशे वर्षापूर्वी मुंबईत Periplus of the Erythraean Sea नावाचा एक ग्रंथ आपल्याला मुंबईचा परिचय करून देतो. हा ग्रंथ आहे ना, तो इजिप्शियन व्यापाऱ्यांनी, जो रोमन सिटीझन होता, त्यांनी मुंबईचं वर्णन करण्यासाठी लिहिलेलं आहे. I think that is the metropolitan nature of Mumbai. Egyptian जन्मानी असलेला एक रोमन नागरिक मुंबईचं वर्णन आपल्या ग्रंथामध्ये करतो आणि ते इत्थंभूत करतो. ही अठराशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर अनेक व्यापारी, अरब व्यापारी इथे येऊन त्याचं वर्णन करून गेले. पण जेव्हा आम्ही मुंबईच्या पुरातत्वाचा विचार केला तेव्हा आम्हाला अशा प्रकारचे अवशेष मरोळ परिसरात सापडले. मरोळ परिसरात आम्हाला जवळजवळ पाच मोठ्या देवळांचे अवशेष असे विखुरलेले सापडले, जे रिसायकल केले गेलेले होते.
I think हाच मुंबईचा न माहीत असलेला किंवा कधीही न बघितला गेलेला दुर्लक्षित इतिहास आहे. हे सगळं मुंबईत घडतं. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुंबई मेट्रोच्या प्रकल्पात आम्हाला सहभागी होता आलं, हे फक्त मुंबईतच घडू शकतं. मी हे बघितलंय, ज्या शहरांना त्यांच्या इतिहासाचा जाज्वल्य अभिमान आहे त्या शहरांमध्ये सुद्धा आर्किओलॉजिस्ट मेट्रोच्या खड्ड्यात उतरू शकले नाही. हे फक्त मुंबईत झालं. याचं कारण मुंबई वेगळा विचार करते. मुंबईचा स्वभाव वेगळा आहे. मुंबई कोणासाठी थांबत नाही. आम्हाला कुठली तरी ग्रांट येईल मग आम्ही काम करू असे प्रकल्प घेऊन मुंबई कधीही थांबून राहत नाही. हा मुंबईचा स्वभाव हा आज घडलेला नाहीये. इथल्या स्थलांतरितांनी मुंबई घडवली. एक मिनिट, इथल्या स्थलांतरितांना मुंबईनी घडवलं कारण मुंबईचा एक वेगळा विचार या स्थलांतरितांमध्ये रुजला. मुंबईचा माणूस फक्त मुंबईसारखाच विचार करू शकतो आणि त्याचं वेगळेपण आपल्याला कळतं. म्हणूनच पहिली रेल्वे सुद्धा मुंबईत धावली. त्याच्यासाठी कोणी पैसे देईल म्हणून इथले धनिक वाट बघत थांबले नव्हते. हे का घडतं? हे रिसोर्स मॅनेजमेंट आहे. हे नवीन गोष्टी अंगीकारण्याचं जे एक मानसिकता आहे ती मुंबईत का येते? ह्याचं उत्तर आहे मुंबईला लाभलेला दोन हजार तीनशे वर्षांचा नागरी इतिहास. मुंबईला तेवीसशे वर्षाची नागरी परंपरा आहे. सोपारा, कल्याण, ठाणे, चौल, घारापुरी, माहीम, मरोळ ही सगळी शहरं एकत्र येऊन मुंबई घडवतात. या शहरांना तेवीसशे वर्षाचा इतिहास आहे आणि तो सुद्धा नागरी इतिहास आहे. आणि म्हणूनच जे मुंबईत घडू शकतं ते फक्त मुंबईतच घडू शकतं. मला खात्री आहे आज तुम्ही घरी जाताना जेव्हा एखाद्या गल्लीतून जाल, एखाद्या रस्त्यावरून जाल, तेव्हा निश्चितच ती गल्ली किंवा तो रस्ता तुम्हाला सांगत असलेली एक नवीन गोष्ट ऐकायचा तुम्ही प्रयत्न कराल. कराल ना? Thank you.
अनेकांना मुंबई म्हणजे बॉम्बे वाटते. So there is a Mumbai beyond Bombay.
आमच्या परसदारी, ज्याला मी बॅकयार्ड आर्किओलॉजी असं म्हणतो, त्याच्याकडे आम्ही कधी लक्षच दिलं नाही.
जेव्हा वर्तमानातच अभ्यास करण्यासारखं इतकं प्रचंड उपलब्ध आहे आणि भविष्याची चिंता भेडसावते आहे, अशा वेळी इतिहासाचा अभ्यास काय मिळणार आहे आम्हाला? की मुठी वळवून सांगावं की मुंबई ही फक्त मराठी माणसाची, असा एकही आर्किओलॉजिकल पुरावा आपल्याकडे आहे?